कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 तास. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 तास.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये BSNLचे टावर उभे राहिले पाहिजेत म्हणून संयुक्त पाहणी करावी अशा सूचना खासदार सुनील तटकरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केली असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे.
गौरवशाली महाराष्ट्राचा अभिमानाचा 65वा वर्धापन दिन काल आपण उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा केला. राज्यातील जनतेला, आपल्याला आणि विशेष करून कामगार दिनाच्या सुद्धा माझ्या सर्वच कामगार सहकाऱ्यांना, सहकारी भगिनींना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. प्रेस ना. आज रत्नागिरी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पालकमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झाली. गेल्या बैठकीचा आढावा घेतला. यावर्षी उपलब्ध असलेला नियतव्यय या संदर्भामध्ये चर्चा केली. प्रामुख्याने दोन मुद्द्यावरती मी प्रकर्षाने मत मांडलं की 4Gचं अत्याधुनिक नेटवर्क खेड्यापाड्यात करण्यासंदर्भात भारत सरकारने गेल्या वर्षी 55,000 कोटी रुपये BSNLला उपलब्ध करून दिलेले होते. प्रत्येक खासदाराने आपापल्या लोकसभा मतदारसंघामध्ये कुठे कुठे BSNLचे टॉवर उभे राहिले, तर आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा महसुली गाव आहे एक, 12-13 वाड्या असतात. पण मध्यवर्ती ठिकाणी सर्वे करत तशापैकी टॉवर्स उभे करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आज आम्ही आढावा घेतला. काही प्रमाणामध्ये काम झालं आहे, काही प्रमाणामध्ये त्रुटी आहे. त्याच्यामुळे BSNLच्या अधिकाऱ्यांनी पुढच्या 15 दिवसामध्ये ठिकठिकाणी जाऊन प्रांताधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यासमेत संयुक्त पाहणी करावी आणि ज्या ठिकाणी जागा नसेल तिथं जागा उपलब्ध करून द्यावी. काही ठिकाणी जागा उपलब्ध झाल्या आहेत पण काम सुरू करण्यात अडचणी आहेत. काही ठिकाणी टॉवर उभे राहिले आहेत पण ते कमिशन झाले नाहीत, कारण इलेक्ट्रिक कनेक्शन नाही. तर MSEBच्या अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही सूचना दिल्या की कुठल्याही परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातील हे काम मे महिन्याच्या आत उशिरात उशिरा <clears throat> जून पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण झालं पाहिजे. दुसरी एक विनंती पालकमंत्र्यांनी केली की <clears throat> रत्नागिरीसारखं रेल्वे स्टेशन आहे की ज्या रेल्वे स्टेशनला खूप चांगल्या सुविधा म्हणजे बाहेर अंतर्गत व बाह्य ते सगळे MIDCने किंवा सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांच्या पुढाकारातून झाले, परंतु रेल्वे स्टेशन आणि या सगळ्या गोष्टीचं मेंटेनन्स करण्याच्या बाबतीमध्ये कोकण रेल्वे अपुरी पडते. मी आश्वस्त केले की 20 तारखेनंतर कोकण रेल्वेचे चेअरमनला मी घेऊन येईन आणि त्यांच्यासमवेत रत्नागिरी, पलीकडे चिपळूण आहे, खेडी आहे, या बाजूला लांजाच्या राजापूरला आहेत. या संबंध जिल्ह्यांतील रेल्वे स्थानकाची पाहणी करत त्या संदर्भातली सुद्धा काही त्रुटी असतील तर कोकण रेल्वेच्या CMDना त्यावेळेला मी सांगेन. भारत सरकारकडे मधल्या कालावधीमध्ये लोकसभेमध्ये मी मागणी करत होतो, कारण कोकण रेल्वेकडे पैसा नसल्यामुळे या संबंध रेल्वे मार्गाच्या वरती अनेक सुविधांची अपूर्णता राहते, म्हणून <clears throat> Konkan रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करावं. त्या विलिनीकरणाला भारत सरकारने मान्यता दिली. तर त्याच्या अनुषंगाने आमच्या या सगळ्या परिसरात आणखीन काय काय बाबतीमध्ये लागू शकते त्याची माहिती संकलित केली. तर राणेसुद्धा ऑनलाईन बैठकीला होते. रेल्वे मंत्र्यांचीसुद्धा स्वतंत्रपणाने दिल्लीत भेट घेत या संबंध कोकण रेल्वेच्या मार्गावरती भारतीय रेल्वेकडून किंवा रेल्वे विभागाकडून अधिकाधिक निधी आणण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करणार आहोत.
108 नंबरच्या रुग्णवाहिकेची सेवा गरजेनुसार मुंबई, पुणे सह इतर जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून देण्यात यावी असा निर्णय घेण्यात आला असल्याचे खासदार सुनील तटकरे रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
मेंटेनन्स दुर्दैवाने करण्याच्या बाबतीमध्ये काही प्रावधान नाही. आम्ही ठरवलं की जिल्हा नियोजन मंडळातून एक विशिष्ट रक्कम जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे सिव्हिल सर्जनकडे उपलब्ध करावी, DOJनकडे उपलब्ध म्हणजे COकडे करावी, जेणेकरून या चांगल्या ॲम्ब्युलन्स एका विशिष्ट कालावधीच्या नंतर मेंटेनन्स अभावीच्या बंद राहतात, ते त्या ठिकाणी निधी उपलब्ध झाला पाहिजे. 108च्या ॲम्ब्युलन्स तालुक्याच्या बाहेर न्यायची परवानगी नाही. आज आम्ही ब्लँकेट ठराव केला आणि कलेक्टरना पत्र लिहायला लावले की 108च्या ॲम्ब्युलन्स विशेष करून मंडणगड जिल्हा आहे किंवा खेड आहे, इथे एखाद्या रुग्णाला अत्यवस्थ झाल्याच्यानंतर पुढील उपचार करायचा असेल तर मग नवी मुंबई किंवा मुंबईला न्यावं लागतं. 108ची ॲम्ब्युलन्स नकार देते किंवा होकार देते, म्हणजे ते पुण्याला कळवणार, पुण्यावरनं सिव्हिल सर्जनला विचारणार. आज आम्ही सांगितलं की सिव्हिल सर्जननी ब्लँकेट देऊन टाकावं की ज्या वेळेला मेडिकल ॲडवाईसनुसार रुग्णाची स्थिती स्थलांतरित करण्याची असेल तर कुठलाही वेळ न दवडता 108ची ॲम्ब्युलन्सची सुविधा जिल्हा बाहेरसुद्धा तत्काळ रुग्णाला उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतला. अजूनही बैठक त्या ठिकाणी सुरू आहे. पण आपल्या जिल्ह्यामध्ये विशेष करून पंतप्रधान PMEGP employment guarantee programme आणि CMEGP याच्या अंतर्गत MSME अंतर्गत महिलांच्यासाठी 1 कोटी रुपयापर्यंत कर्ज, 33% त्याच्यातली सबसिडी याची अंमलबजावणी झाली, परंतु प्रत्यक्षात अजून कर्ज वितरण झालं नाही. ती शीघ्रगतीने व्हावी आणि येणाऱ्या औद्योगिकरणामध्ये सुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीचे नकळत म्हणजे थेट एम्प्लॉयमेंट असते आणि इनडायरेक्ट असते. हा एक इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंटचा भाग आहे. त्याच्यामध्ये ह्या MSEB अंतर्गत महिलांना आपल्या कोकणामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फलोद्यानपूरक व्यवसाय आहेत, अन्न प्रक्रियापूरक व्यवसाय आहेत, त्याच्यामध्ये अधिकाधिक प्रस्ताव देण्याच्यासाठी आज सूचना केल्यात की तालुका निहाय अशा पद्धतीची महिला बचत गटांची, महिला संस्थांची बैठक आयोजित कराव्यात. या योजनांची माहिती राष्ट्रीयकृत बँकांचे प्रतिनिधी, जिल्हा महाव्यवस्थापक उद्योग यांनी सोबत फिरावं आणि मग अशा पैचे अर्ज त्या ठिकाणी परिपूर्ण करून घ्यावेत आणि त्याला तत्काळ मान्यता देण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करावेत, अशा आजच्या बैठकीतल्या सूचना होत्या. माझ्याही दृष्टिकोनातून ते महत्त्वाचा बाब होतं. मी हेही सांगितलं की आज मी पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा चेअरमन आहे. आता रत्नागिरीचं जिल्हा रुग्णालय आपलं आहे. त्यानंतर माझ्या लोकसभा मतदारसंघात मंडणगड, दापोली, खेड, गुहागर 4 ग्रामीण रुग्णालय येतात. चिपळूणचा असेल, उद्या राजापूरचा असेल, या ठिकाणी सुद्धा आरोग्यविषयक अत्याधुनिक एखादी मशिनरी आवश्यक असेल तर ती CSRमधनं उपलब्ध मी करून देणार आहे. फक्त ती मशिनरी आणल्याच्या नंतर त्याच्यातले तंत्रज्ञ ज्या लागतील, ज्याला आपण टेक्निशियन म्हणतो, किंवा डॉक्टर जे लागतील त्याची एकतर आउटसोर्सिंगच्या द्वारा किंवा उपलब्ध असलेल्या व्यवस्थेमधून ती सेवा त्या ठिकाणी जर काही मिळाली तर तशापैकी अत्याधुनिक जी काय मशिनरी लागेल आपल्या वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये ती सुद्धा मी स्वतः प्रयत्न करून ही आपल्यासाठी उपलब्ध करून देणार आहे. त्या बैठकीच्या पाठीमागे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.